पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप पर्यटकांचा बदला घेण्यासाठी आणि दहशतवाद्यांना अद्दल घडवण्यासाठी भारताने मंगळवारी रात्री ऑपरेशन सिंदूर राबवत पीओके आणि पाकमधील 9 दहशतवादी तळांवर हल्ला करत 100 दहशतवाद्यांना ठार केले. मात्र यामुळे बिथरलेल्या पाकने भारतवरच प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारताने सर्व हल्ले रोखत पाकला धडा शिकवला. गेल्या काही दिवसांपासून भारत पाकमधील तणाव वाढला आहे. मात्र याच दरम्यान सोशल मीडियावर एका तरुणीने पाकच्या समर्थनार्थ पोस्ट केल्याने खळबळ माजली आहे. महाराष्ट्रातील पुणा येथील कोंढवा भागात राहणाऱ्या एका तरुणीने इन्स्टाग्रामवर पाकिस्तान झिंदाबाद लिहिल्याचा आरोप असून त्या तरुणीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही तरुणी पुण्यातील एका कॉलेजमध्ये शिकते आणि कोंढवा येथील कौसरबाग भागात राहते. पोलीस कॉन्स्टेबल सुभाष जरांडे यांच्या तक्रारीवरून शुक्रवारी 9 मे ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात FIR नोंदवण्यात आला आहे. आरोपी मुलीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे, असे या प्रकरणाची पुष्टी करत पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी सांगितले.